नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आत्ताच आपण अक्षरगण वृत्त आणि मात्रा वृत्त यांना सुरुवात केलेली आहे. त्यातलं भुजंगप्रयात, पादाकुलक आणि भुजंगी ही वृत्त आपण शिकलेलो आहोत. तर भुजंगप्रयात या वृत्तामध्ये मी काही रचना केलेल्या आहेत, त्या तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. त्यातली एक रचना जी आहे मनाच्या तळाशी. भुजंगप्रयात वृत्त तुम्हाला माहितीच आहे, त्याचे गण आहेत य य य य. म्हणजेच गझलेच्या भाषेत म्हणायचं झालं तर लगागा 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 लगागा, म्हणजेच आपल्या आपल्या भाषेत किंवा आपल्या अभ्यासानुसार काय आहे, यमाता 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 यमाता. तर ही एक गझल आहे, ती आपल्यासमोर मी पेश करतो. मनाच्या तळाशी असा डाग होता, मनाच्या तळाशी असा डाग होता, स्मरेना मला की कुणा राग होता, स्मरेना मला की कुणा राग होता, जिला मानिले मी सुखाचीच नांदी, जिला मानिले मी सुखाचीच नांदी, डसाया कळेना उभा नाग होता, डसाया कळेना उभा नाग होता. विषाची परीक्षा असे प्राप्त देण्या, विषाची परीक्षा असे प्राप्त देण्या, म्हणावे असा प्राप्त ना भाग होता, म्हणावे असा प्राप्त ना भाग होता. दिसाया भाळे दिसायास भाळे पिक भास होई, दिसायास भाळे पिक भास होई, वसंतात पाहे तिथे काग होता, वसंतात पाहे तिथे काग होता. पिक म्हणजे कोकिळ, म्हणजे कोकिळ आहे की काय असा मला भास झाला आणि मी आनंदून गेलो. पण प्रत्यक्षात वसंतात मात्र त्याने आपल्या स्वभावानुसार कावकावच केले आणि कळलं की कोकिळ नसून तो कावळाच आहे. उरातील अग्नी निघे शांत वाया, उरातील अग्नी निघे शांत वाया, शिवालातही तो सुरू याग होता, शिवालातही तो सुरू याग होता. म्हणजे मी मनातला अग्नी विझवण्याकरता मंदिरात गेलो, शिवालात गेलो, मंदिरात गेलो, पण तिथे सुद्धा यागच सुरू होता, म्हणजे यज्ञ सुरू होता आणि अग्नीसमोर दुसरा अग्नी प्रकटला होता. तर मंडळी, ही एक गझल करण्याचा मी प्रयत्न केलेला होता. आपल्याला ही गझल आवडली असेलच. आता मी अजून एक रचना आपल्यासमोर याच वृत्तातली, भुजंगप्रयात वृत्तातली सादर करतो आहे. कविता आहे ती आहे पाण्याचे मनोगत. वृत्त भुजंगप्रयात. यमाता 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 यमाता.
तर सुरुवात करतो. नभाते भरोनी विहारे कधी मी, विमुक्ते न पाशी न बंधनासी. समीरे मला छेडिता आडवाटे, धरेला मिळे तृप्त होती निवासी. निसर्गाक्रमे वृक्षराजी न गाते, निसर्गाक्रमे वृक्षराजी न गाते, ऋतुकालचक्रात अस्तित्व धुंडे, ऋतुकालचक्रात अस्तित्व धुंडे. अरे मानवा संपवी जीवनाते, अरे मानवा संपवी जीवनाते, नदी ताल ओढे रिकामेच हंडे, नदी ताल ओढे रिकामेच हंडे. कुठे नीर वाहे भरोनी नळाते, कुठे नीर वाहे भरोनी नळाते, नको ते नको होत ओसंडताही, नको ते नको होत ओसंडताही. कुठे एक थेंबास व्याकुळताना, कुठे एक थेंबास व्याकुळताना, फिरे कोरड्या बावी शोधी जळाही, फिरे कोरड्या बावी शोधी जळाही. निसर्गात सर्वा समानेव हक्का, निसर्गात सर्वा समानेव हक्का, मनुष्ये विभाजी रची प्रांत सीमा, मनुष्ये विभाजी रची प्रांत सीमा. अतिवर्षणे वा अनावर्षणेने, अतिवर्षणे वा अनावर्षणेने, मलारोध होणे असे प्राप्त कामा, मलारोध होणे असे प्राप्त कामा. नदी जोड जो यत्न मोठा विचारी, नदी जोड जो यत्न मोठा विचारी, उपाया करी जरी शासनाती, उपाया करी हे जरी शासनाती, समाविष्ट होती सुखी जीव सारे, समाविष्ट होती सुखी जीव सारे. मलाही मिळे आत्मसंतुष्टता ती, मलाही मिळे आत्मसंतुष्टता ती. मंडळी, पाण्याचं मनोगत म्हणजे पाणी स्वतः बोलतंय असा एक भाव या कवितेतून प्रकट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपल्याला या दोन्ही कविता आवडल्या असतीलच. तर आपल्या या ऋतू हा हेमंताचा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओंसाठी असंच भरभरून आपल्या या चॅनलवर प्रेम करत राहा. धन्यवाद.